नमस्कार, राजकारण मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून दररोज नवनवीन राजकीय घडामोडी आणि ताज्या बातम्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, राज.
नाही नाही, इथे तुमचा माईक आहे, माईक लोक तुम्ही इकडे या ना सगळे. चला खाली थांबा. आता येतो ना. बीड जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जिल्हा प्रमुख अनिल जगताप आणि जिल्हा प्रमुख सचिन यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली संगीता चव्हाण आपल्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आणि महिला आयोगाच्या सदस्य, गजानन कदम युवा सेनेचा जिल्हा प्रमुख आणि रवी बडे युवा सेनेचा जिल्हा प्रमुख आणि असंख्य सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे दोन वाजून गेले, मला वाटतं हा ऐतिहासिक हा प्रवेश दिसतोय. हा बीडचा इतिहास आहे असा. अनिल जगतापचा दीड वाजता रात्री प्रवेश झाला तर तुमचा सव्वा दोन वाजता होता. तुम्ही सगळ्यांनी जेवण केलंय? हा, महिलांनी नाही, मग आता तिकडे सगळी व्यवस्था केली आहे आणि उशिरा आले. मी आपल्या सगळ्यांना एवढ्यासाठी शुभेच्छा देतो की इतक्या लांबून आपण या ठिकाणी आलात आणि आज बाळासाहेबांच्या, दिघेसाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आज आपण प्रवेश करताय. खरं म्हणजे गेल्या दोन वर्षापासून आपण या राज्यातल्या अनेक लोकांनी, अनेक जिल्ह्यातल्या, अनेक तालुक्यातल्या पदाधिकारी, आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख अशा सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे. खरं म्हणजे दोन वर्षापूर्वी आपण आपल्या सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि दोन वर्षामध्ये आज आपण या राज्यामध्ये अनेक विकासाचे प्रकल्प सुरू केले जे अडी अडीच वर्षात मागच्या महाविकास आघाडीने बंद पाडले होते, ते सुरू केले. अनेक योजना आपण सुरू केल्या. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे, आता तुमच्या खात्यामध्ये सतरा तारखेला दोन हप्त्याचे पैसे पोहोचतील. आणि विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली, लाडक्या भावाचं काय? आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि लाडक्या भावाला पण जे बारावी आहेत त्यांना सहा हजार, डिप्लोमा आठ हजार आणि डिग्रीला दहा हजार रुपये महिन्याला. आणि हा प्रशिक्षण भत्ता आहे, म्हणजे आपला हा कार्यकर्ता तरुण आपल्या कारखान्यामध्ये, कार्यालयामध्ये अप्रेंटिसशिप करेल आणि ट्रेनिंग घेईल. स्किल आपलं डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन मिळेल. ही देशातलं पहिलं आपलं राज्य आहे ही योजना आणणार. आणि त्याचबरोबर महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण केली. महिन्यातून गॅस सिलेंडर वापरतात की नाही? गॅस सिलेंडर वापरता ना मी? महिन्यातून तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत देण्याचा निर्णय केलेला आहे. वर्षातून, महिन्याला लागत नाही, वर्षातून वर्षातून. आणि त्याचबरोबर तुमच्या मुलींना डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, वकील बनायचं, ते शंभर टक्के फी सरकार भरणार आहे, तोही निर्णय आपण घेतलेला आहे.
शिंदे साहब तुम आगे बढ़ो, शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
कारण यापूर्वी मुलींची पन्नास टक्के फी सरकार भरत होतं उच्च शिक्षणाची. एका मुलीने आत्महत्या केली, त्याच्या पालकांना पन्नास टक्के फी देखील भरता आली नाही म्हणून ही जेव्हा बातमी मला कळाली त्यावेळेस रात्री दीड पावणे दोन वाजता संबंधित विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांना मी फोन केला आणि त्या दिवशीच ठरवलं की आपल्या राज्यातल्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर ते सरकार.